वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अगेन आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ऑप्शन सेलिंगची स्ट्रॅटेजी शिकणार आहोत. जसं की तुम्ही ऑलरेडी थंबनेलमध्ये पाहिलेलं असेलच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेसिफिक बुल कॉल स्प्रेड ही स्ट्रॅटेजी इन डिटेलमध्ये, इन डेप्थमध्ये शिकणार आहोत. आता ही एक ऑप्शन सेलिंगची एक डायरेक्शनल स्ट्रॅटेजी आहे. या डायरेक्शनल स्ट्रॅटेजीमध्ये काय बेनिफिट्स काय आहेत, ॲडव्हान्टेजेस काय आहेत, डिसॲडव्हान्टेज काय, या सर्व गोष्टी इन डेप्थ, इन डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकल वेमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत पहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो. त्याच्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम बघत असेल तर मित्रांनो अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसिसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरायचं नाही. तर चला, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात. सर्वात पहिला पॉईंट म्हणजे ज्या लोकांना आता बुल कॉल स्प्रेड जी लोक ऑलरेडी optionselling करत आहेत त्या लोकांना तर ऑलरेडी ही स्ट्रॅटेजी माहिती असणारच आहे. बट जे लोक optionselling करत नाहीत त्या लोकांनी सुद्धा कुठे ना कुठे तरी ही स्ट्रॅटेजी डेफिनेटली ऐकलेली असणार. आता बाकीच्या काही गोष्टी सांगण्या अगोदर मी ही बुल कॉल स्प्रेड स्ट्रॅटेजी आहे तरी नक्की काय हे थोडंसं तुम्हाला एक इझी वेमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करतो. आता ही बुल कॉल स्प्रेड ही एक स्ट्रॅटेजी आहे ना मित्रांनो, या स्ट्रॅटेजीमध्ये आपला जो लॉस असतो, ठीक आहे, आपला जो लॉस असतो तो लॉस सुद्धा फिक्स असतो आणि आपलं जे प्रॉफिट असतं, बरोबर आहे, आपलं जे प्रॉफिट असतं ते प्रॉफिट सुद्धा काय असतं, फिक्स असतं. म्हणजे ही एक फिक्स लॉसच्या बरोबर फिक्स प्रॉफिट असणारी स्ट्रॅटेजी आहे. आता या स्ट्रॅटेजीमध्ये जर आपण बुल कॉल स्प्रेड जर केला तर या स्ट्रॅटेजीमध्ये सिम्पल आपण स्ट्राईक प्राइस काय करतो, एक स्ट्राईक प्राइस आपण काय करतो, एक पुट ऑप्शन बाय करतो आणि एक पुट ऑप्शन आपण काय करतो, सेल करत असतो. आता त्या स्ट्राईक प्राइस कशा निवडायच्या, काय निवडायच्या, या सर्व गोष्टी जसं जसं व्हिडिओ पुढे जाईल तसं तसं सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर होत जातील. फक्त तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू मी सांगितला की या बुल कॉल स्प्रेड स्ट्रॅटेजीमध्ये ॲक्च्युअलमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी आपण यूज करणार आहोत. आता सिंपलसी गोष्ट मित्रांनो, एक गोष्ट लक्षात द्या. फॉर एक्झाम्पल ॲझ्युम करा की बँक निफ्टी किंवा निफ्टी एक्झाम्पल 21,800च्या लेवलला ट्रेड करत आहे, बरोबर. निफ्टी 21,800च्या लेवलला ट्रेड करत आहे. तुम्हाला वाटतं की निफ्टी या लेवलपासून हळूहळू हळू करत एक्सपायरीपर्यंत पुढचे 3 ते 4 दिवसामध्ये जर बघितलं तर निफ्टी मला वाटतं की तुमच्या टेक्निकल अनालिसिसनुसार असेल किंवा तुमच्या स्ट्रॅटेजीनुसार असेल किंवा कोणत्याही प्राइस ॲक्शननुसार असेल की तुम्हाला जर वाटत असेल किंवा तुमचा व्ह्यू जर बुलिश असेल आणि तुम्हाला वाटत असेल की मार्केट या लेवलपासून जर बघितलं 22,200 किंवा 22,100च्या लेवलला जाऊ शकतं, या केसेसमध्ये मित्रांनो बुल कॉल स्प्रेड स्ट्रॅटेजी, ठीक आहे, बुल कॉल स्प्रेड स्ट्रॅटेजी तुमच्यासाठी बेस्ट ठरू शकते. यामध्ये तुमचा लॉस जो आहे तो लॉस पण मिनिमम असतो आणि जो तुमचा रिवॉर्ड असतो तो रिवॉर्ड पण काय असतो, एक जबरदस्त रिवॉर्ड तुम्ही यामध्ये सेट करू शकता. आता ही स्ट्रॅटेजी डिप्लॉय केल्यानंतर कशा प्रकारे दिसते हे सुद्धा आपण मी तुमच्यासोबत शेअर करतो. थोडंसं मी ड्रॉइंग क्लिअर करतो. ओके, आता सिम्पल मी काय केलं, हा सेन्सिबलचा स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन केलेला आहे. आता मित्रांनो जसं की मी तुम्हाला सांगितलं, बुल कॉल स्प्रेड ही एक डायरेक्शनल optionselling स्ट्रॅटेजी आहे. बुल कॉल स्प्रेड जसं की नावातच आहे, ही बुल कॉल स्प्रेड स्ट्रॅटेजी आपण केव्हा यूज करतो, जेव्हा आपला मार्केटवरती व्ह्यू स्लाइटली बुलिश असतो. मी काय म्हणलं, जेव्हा आपला मार्केटवरती व्ह्यू जेव्हा बुलिश असतो तेव्हा आपण बुल कॉल स्प्रेड स्ट्रॅटेजी काय करतो, डिप्लॉय करतो. आता डिप्लॉय कशी करायची, त्यासाठी कोणकोणत्या स्ट्राईक प्राइस निवडायच्या, हे आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं इन डेप्थमध्ये पाहूया. आता सिम्पलचं मी काय केलं आहे, सेन्सिबलचा स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन केलेला आहे. आपण बिल्ड स्ट्रॅटेजी करूया. बिल्ड स्ट्रॅटेजीमध्ये मी तिथं निफ्टी सिलेक्ट केलं आहे. आता निफ्टी करंट जर बघितलं मित्रांनो, करंट लेवलला जर बघितलं निफ्टी, आता निफ्टी कितीला ट्रेड करत आहे, जवळपास 21,840च्या लेवलला काय करत आहे, निफ्टी ट्रेड करत आहे. मग सिम्पल्स आपल्याला काय करायचं आहे, एक ॲट the मनीचा पुट ऑप्शन काय करायचा आहे, बाय करायचा आहे आणि एक इन the मनीचा डीप इन the मनीमध्ये जाऊन आपल्याला काय करायचं आहे, एक पुट ऑप्शन सेल करायचा आहे. अगेन मी काय सांगितलं आहे का, एक ॲट the मनीचा पुट ऑप्शन आपल्याला काय एक ॲट the मनीचा PE आपल्याला काय करायचं आहे, बाय करायचा आहे आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये आपल्याला एक इन the मनीमध्ये जाऊन एक पुट ऑप्शन आपल्याला काय करायचं आहे, सेल करायचा आहे, बरोबर. यासाठी मार्जिन पण खूप कमी मार्जिनमध्ये मित्रांनो हा ट्रेड तुम्ही डिप्लॉय करू शकता. जर तुमच्याजवळ आता बऱ्यापैकी लोक बोलतात ना की ऑप्शन सेलिंगसाठी हेवी मार्जिन लागतं, जास्त मार्जिन लागतं, तर असं काही नसतं मित्रांनो. जर तुम्ही स्ट्रॅटेजी हेज करून जर केलं तर खूप बेनिफिट तुम्हाला ऑप्शन सेलिंगमध्ये हेजेस थ्रू भेटत असतात, बरोबर. आता मी तुम्हाला सांगितलं ते समजलेलं असेल की ॲट the मनीचा आपल्याला एक पुट ऑप्शन बाय करायचा आहे आणि इन the मनीचा पुट ऑप्शन आपल्याला काय करायचं आहे, सेल करायचं आहे. तर चला मग आपण एक बाय करूया आणि एक सेल करूया, ठीक आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं आता 21,850च्या लेवलला निफ्टी ट्रेड करत आहे, तर मी काय करणार, 21,800चा एक काय करणार, सिम्पलचा पुट ऑप्शन काय करणार, बाय करणार. आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं की आता माझा व्ह्यू या केसमध्ये मला वाटतं की बाबा मार्केट या लेवलपासून 22,200च्या लेवलपर्यंत ह्या एक्सपायरीपर्यंत जाऊ शकतं. तर सिम्पलचं मी काय करणार, जिथपर्यंत माझा व्ह्यू आहे, बरोबर, मी काय सांगितलं आता फॉर एक्झाम्पल माझा व्ह्यू काय आहे की 22,000पर्यंत मार्केट जाऊ शकतं. आता मार्केट कोणत्या लेवलला ट्रेड करत आहे, आता मार्केट ट्रेड करत आहे 21,850च्या लेवलला ट्रेड करत आहे. माझा व्ह्यू किती आहे, 22,000च्या लेवलला वरती जाऊ शकतं, 22,000च्या लेवल 22,200ची लेवल मार्केट दाखवू शकतं. हा माझा सिम्पलचा व्ह्यू आहे. तर अगेन मी काय करणार, जिथपर्यंत मला वाटतं की मार्केट जाईल ती स्ट्राईक प्राइस मी काय करणार, इन the मनीमधली सेल करणार. जसं की आता मी तुम्हाला काय सांगितलं की मला वाटतं की मार्केट या लेवलपासून 22,200च्या लेवलपर्यंत जाईल, तर सिम्पलचं मी काय करणार, 22,200चा एक पुट ऑप्शन काय करणार, सेल करणार, बरोबर आहे. मी काय केलं समजलं, एक ॲट the मनीचा मी काय केला, एक ॲट the मनीचा पुट ऑप्शन बाय केला आणि एक जिथपर्यंत माझं टार्गेट आहे त्या लेवलचा एक मी काय केला, पुट ऑप्शन शॉर्ट केला. मी डन करतो. आता याचा पे ऑफ चार्ट कसा दिसतोय तो पण समजून घ्या. हां, आता या केसमध्ये जर बघितलं याचा पे ऑफ चार्ट असा काही दिसतोय, बरोबर. आता हा जो खालची साईड जी आहे ही खालची साईड पूर्णपणे तुमची लॉस आहे आणि हा जो तुमचा वरच्या साईडला दिसत आहे तो पूर्ण तुमचा काय आहे, हा पूर्णपणे प्रॉफिट आहे. म्हणजे या केसेसमध्ये जर बघितलं मित्रांनो, खालच्या साईडला तुमचं लॉस किती आहे एक्सपायरी डेच्या दिवशी, 4,300 रुपयाचा लॉस आहे. आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये जर बघितलं, जर समजा मार्केट एक्सपायरीपर्यंत जर 22,200ची लेवल टेस्ट केली तर या लेवलला मित्रांनो तुम्हाला प्रॉफिट होणार आहे 13,000 रुपयाचा. म्हणजे तुमची तर रिस्क किती होती 4,000ची आणि प्रॉफिट किती आहे 13,000 रुपयाचा. सिम्पलचं रिस्क किती आहे 4,000 रुपयाची रिस्कच्या अगेन्स्टमध्ये 13,000 रुपयाचा प्रॉफिट.
काही रिस्क रिवॉर्ड रेशो वाईट आहे का? अजिबात नाही, खूप चांगला रिस्क रिवॉर्ड रेशो आहे. आता याच्यात ॲडव्हान्टेजेस काय माहिती आहे का मित्रांनो, जर मार्केट हळूहळू हळूहळू हळू जरी वरती गेलं तरीसुद्धा चालू शकतं. दुसरं एक ॲडव्हान्टेज हे आहे की समजा मार्केट खालच्या साईडला डाऊन साईडला ट्रॅव्हल केलं, ट्रॅव्हल केलं आणि एक्सपायरीच्या आदल्या दिवशी किंवा एक्सपायरी दिवशी दिवशी मार्केट जरी इथं आलं तरीसुद्धा चालू शकतं. ॲज युजल बाकीच्या केसेसमध्ये काय होतं, फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही नेकेड जर आता ह्याचं ॲक्च्युली बेनिफिट काय आहे ते सुद्धा थोडंसं तुम्ही समजून घ्या की ही स्ट्रॅटेजी काय यूज केली पाहिजे हे सुद्धा समजणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता या केसेसमध्ये जर बघितलं मित्रांनो, समजा निफ्टी या लेवलला 21,800च्या लेवलला ट्रेड करत्या, उद्याच्या उद्या जर समजा निफ्टी डायरेक्ट 21,000ला जरी आली तर या केसेसमध्ये तुमचा लॉस किती होणार आहे, फक्त 4,000चा लॉस होणार आहे. अगेन बरोबर आहे, मी काय सांगतोय, उद्या मार्केट समजा 10% जरी क्रॅश झालं तरी सुद्धा यामध्ये तुमचा लॉस जो होणार आहे तो लॉस होणार आहे फक्त 4,000 रुपयाचा. आणि उद्या समजा मार्केट 20% जरी वाढलं किंवा 10% जरी वाढलं तर त्या केसमध्ये तुमचा हायेस्ट प्रॉफिट असणार आहे फक्त 13,000 रुपयाचा, बरोबर आहे. आता ही स्ट्रॅटेजी डिप्लॉय का करायची ते पण समजून घ्या. आता एक मित्रांनो ॲझ्युम करा की जसं मी तुम्हाला सांगितलं की माझा एक्सपायरी पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये किंवा पुढच्या एक वीकमध्ये किंवा 1-2 हप्त्यामध्ये, एक आठवड्यामध्ये किंवा 2 आठवड्यामध्ये माझा व्ह्यू आहे की मार्केट 22,200ची लेवल टेस्ट करेल, बरोबर आहे. आणि या केसेसमध्ये तुम्ही समजा एखादा नेकेड जर समजा ॲझ्युम करा की तुम्ही फ्युचर बाय केला असता, बरोबर आहे. मी काय सांगतोय, समजा तुम्ही नेकेड जर फ्युचर बाय केला असता, नेकेड समजा फ्युचर बाय केला असता आणि समजा 21,850च्या लेवलला समजा तुम्ही बाय केला आणि तर तुम्ही त्या फ्युचरमध्ये कुठे ना कुठे तर स्टॉप लॉस लावणार. मग असं पण होऊ शकतं ना की तुमचा मार्केटनं स्टॉप लॉस हिट केला आणि त्याच्यानंतर जाऊन तुमचं टार्गेट हिट केलं. असं बऱ्यापैकी वेळ होऊ शकतं की पहिल्यांदा तुमचं काय केलं मार्केटनं स्टॉप लॉस हिट केला आणि अगेन त्याच्यानंतर जाऊन मार्केटनं काय केलं, टार्गेट हिट केलं. या केसेसमध्ये बेनिफिट काय माहिती आहे का मित्रांनो, या केसेसमध्ये तुम्हाला स्टॉप लॉस लावण्याची गरजच लागणार नाही, बरोबर आहे. का तर तुमचा लॉस तर फिक्सच असणार आहे, बरोबर आहे. या केसेसमध्ये तुमचा लॉस तर फिक्सच असणार आहे. यामध्ये तुमचा असं नाही होणार की समजा बँक निफ्टी किंवा निफ्टी उद्या 4% पडलं तर तुमचा जसं जसं मार्केट खाली पडत जाईल तसं तसं लॉसेस वाढत जाणार, असं तर काही होणार नाही. याच्यात बेनिफिट हे एकच आहे की समजा तुम्हाला वाटतं की बाबा पुढच्या एक्सपायरीला अजून 5 दिवस बाकी आहेत, बरोबर आहे, पुढच्या एक्सपायरीला 5 दिवस बाकी आहेत आणि 4 दिवस मार्केट डाऊन साईडलाच राहिलेलं आहे. मी काय सांगतोय अगेन नीट ऐका, 4 दिवस मार्केट खालच्या साईडलाच आहे आणि लास्ट एक्सपायरी डेच्या दिवशी मार्केट जर वरती आलं तरी सुद्धा त्या केसमध्ये तुम्हाला बेनिफिट होऊ शकतो. म्हणजे एक्सपायरी डेच्या 3:30 पर्यंत जरी मार्केट इथंपर्यंत आलं तरी सुद्धा चालू शकतं. म्हणजे असं नाही होणार की तुम्हाला मार्केटनं स्टॉप लॉस माझा हिट केला आणि त्याच्यानंतर मार्केट वर गेला. असं होऊ शकतं की बाबा मार्केटनं स्टॉप लॉस हिट केला, अगेन मार्केट गेला, पण या लेवलमध्ये तुम्हाला स्टॉप लॉस लावण्याची गरजच नाही आहे, बरोबर आहे. मी काय सांगतोय, या लेवलमध्ये या केसेसमध्ये तुम्हाला स्टॉप लॉस लावण्याची गरजच पडणार नाही. का? का तर तुमचा लॉस जो आहे, बरोबर आहे, तो प्रत्येक कंडिशनमध्ये तुमचा लॉस जो असणार आहे तो फिक्स लॉस असणार आहे, बरोबर आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, समजा उद्या मार्केट 5% जर खालच्या साईडला ड्रॉप झालं तर सुद्धा तुमचा लॉस जो आहे तो फिक्स असणार आहे. त्यामुळे जास्त असं नाही होणार की बाबा तुमचा कधी बऱ्यापैकी आता जसं तुम्ही ऑलरेडी जर तुम्ही ट्रेड करत असाल तर तुम्ही एक गोष्ट बऱ्यापैकी अनुभवली असेल की कधी कधी आपण एखादा ट्रेड घेतो, जस्ट मार्केट रिव्हर्स होतं, आपला स्टॉप लॉस हिट करतं आणि त्याच्यानंतर जाऊन आपला टार्गेट हिट करतं, बरोबर आहे. त्या केसेसमध्ये ही स्ट्रॅटेजी तुम्हाला एक चांगली बेनिफिशियल ठरू शकते. आणि सायकोलॉजी वाईज जर बघितलं तर सायकोलॉजी वाईज आता मी पर्सनली ही स्ट्रॅटेजी खूप वेळा यूज करतो. आता करंटली जर बघितलं, जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे तेव्हा कमीत कमी 2 ते 3 ट्रेडमध्ये ही स्ट्रॅटेजी मी ऑलरेडी डिप्लॉय केलेली आहे. आता करंट माझी जी आता रनिंग पोझिशन चालू आहे त्यामध्ये कमीत कमी 2 ते 3 ट्रेडमध्ये ही सेम स्ट्रॅटेजी मी बुल कॉल स्प्रेडची स्ट्रॅटेजी यूज केली, 2 स्टॉक्समध्ये एक इंडेक्समध्ये यूज केलेली आहे, बरोबर आहे. सिम्पल सी गोष्ट आहे मित्रांनो. अगेन मी सांगतो ही स्ट्रॅटेजी डिप्लॉय कशी करायची, एकदा मी अगेन तुम्हाला डिप्लॉय करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला थोडंसं काय होईल समजून जाईल, बरोबर आहे. अगेन मी बिल्ड न्यू स्ट्रॅटेजीवरती जातो. ॲट the मनीचा मला काय करायचं आहे, एक पुट ऑप्शन बाय करायचा आहे आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये जिथंपर्यंत माझं टार्गेट आहे, जसं की माझं टार्गेट किती होतं की मला वाटतं की बाबा या लेवलपासून मार्केट 22,200च्या लेवलपर्यंत जाऊ शकतं, बरोबर आहे. तर मी सिम्पलचा काय केला मित्रांनो, 22,200चा एक पुट ऑप्शन सेल केला, बरोबर आहे. हा पे ऑफ ग्राफ तुमचा असा काय दिसतोय. आता यामध्ये मार्जिनचा जर विषय घेतला तर मार्जिन जर बघितलं इथं तुम्हाला इथं पण पाहायला भेटत असेल की इथं जो तुमचा मॅक्स प्रॉफिट आहे तो मॅक्स प्रॉफिट असणार आहे 13,000चा, जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. आणि जो मॅक्स लॉस असणार आहे तो फक्त असणार आहे 4,000चा, 4,300चा लॉस तुमचा मॅक्सिमम लॉस असणार आहे, बरोबर आहे. इथं ब्रेक इव्हन तुम्हाला पण लिहिलेले आहे. आणि या केसमध्ये मित्रांनो तुम्हाला मार्जिन लागणार आहे फक्त आणि फक्त 42,000 रुपयेचं. म्हणजे सिम्पल तुम्ही अझ्युम करून एक राऊंड फिगर आकडा धरून चाला की ही स्ट्रॅटेजी तुम्हाला डिप्लॉय करण्यासाठी 50,000 रुपयाचं मार्जिन निडेड आहे, किंवा जर तुमच्या अकाउंटमध्ये 50,000 रुपये जर असतील, 50,000 रुपयाचं फंड असेल तर ही स्ट्रॅटेजी तुम्ही इझी वेमध्ये तुम्ही काय करू शकता, डिप्लॉय करू शकता. आता मी मित्रांनो ही स्ट्रॅटेजी माझी तर पर्सनली खूप फेवरेट आहे. आता ही स्ट्रॅटेजी मी काय यूज करतोय ते पण तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता कसं कधी कधी काय होतं, समजा फॉर एक्झाम्पल ॲझ्युम करा की मी एखादा ओव्हरनाईट ट्रेड बाय केला आहे, समजा एखादा ओव्हरनाईट, समजा मी ॲझ्युम करा की बँक निफ्टीमध्ये मी लॉंग केले किंवा निफ्टीमध्ये मी लॉंग केले, तर मित्रांनो मला एक गोष्ट जेव्हा मी ट्रेडमध्ये असतो तेव्हा माझे सायकोलॉजिकल माझं माइंड काय म्हणत असतं की बाबा उद्या लॉस होईल का, मार्केट एकदम खाली पडेल का, मार्केट खाली पडलं तर मोठा लॉस होईल का, हे होईल का, ते होईल का, या बऱ्यापैकी सायकोलॉजिकल गोष्टी काय होतात आपल्याला डिस्टर्ब करत असतात. मग अशा सिच्युएशनमध्ये आपण काय करतो की आपला जो रनिंग चालू ट्रेड असतो तो पण आपण जो आपला जो पुढे जाऊन आपला जो प्रॉफिट देणारा ट्रेड असतो तो प्रॉफिटवाला ट्रेड पण आपण फोमोमध्ये काय करतो, एक्झिट करून टाकतो. बट जर ही स्ट्रॅटेजी तुम्ही यूज करत असाल तर तुम्हाला फोमो येण्याचा किंवा बिग लॉस होण्याचा अजिबात चिंता राहत नाही. त्यामुळे तुम्ही पूर्ण वेळपर्यंत किंवा पूर्ण पूर्ण वेळपर्यंत जोपर्यंत एक्सपायरी येत नाही तोपर्यंत तुम्ही इझी वेमध्ये एकदम कूल माइंडने ही स्ट्रॅटेजीमध्ये तुम्ही तुमची पोझिशन होल्ड करू शकता. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. क्रेडिट स्प्रेड स्ट्रॅटेजी कशी वाटली हे सुद्धा तुम्ही सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला सॉरी बुल कॉल स्प्रेड strategy कशी वाटली हे सांगायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओ लाईक करायला सुद्धा विसरायचं नाही. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न करता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.